कुख्यात नरेश गवळी टोळीवर मिनी मोक्का अंतर्गत कारवाई, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची माहिती. धुळे शहरातील कुख्यात गुंड नरेश गवळी यादव आणि त्याच्या टोळी विरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मिनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या संदर्भात आदेश पारित केले आहेत, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. नरेश गवळी याच्यासह टोळीतील आकाश पानथरे, ऋषभ उर्फ किरण शिरसाट, रोहित सानप, भुऱ्या उर्फ प्रणेश कागडे आणि नितीन पाटील यांच्यावर ही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. नरेश गवळीने गेल्या दहा वर्षांत वेगवेगळ्या सदस्यांना सोबत घेऊन सत्तावीस गंभीर गुन्हे केले आहेत. त्यापैकी सतरा गुन्हे तीन किंवा त्याहून अधिक वर्षे शिक्षेस पात्र आहेत. एकवीस गुन्ह्यांमध्ये न्यायालयात आरोपपत्र दाखल झाले आहे. या टोळीच्या गुन्हेगारी वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी मिनी मोक्का कायद्यान्वये ही कारवाई करण्यात आली. देवपूर पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी तपास करून पोलीस उपअधीक्षक राजकुमार उपासे यांच्यामार्फत हा प्रस्ताव सादर केला होता, ज्याला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी मंजुरी दिली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे. देवपूर पोलीस यांच्या हद्दीमध्ये अ, कुख्यात गुन्हेगार नरेश गवळी आणि त्याच्या साथीदारांनी अ, त्यांचं पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड जे काय आहे ते लक्षात घेऊन अ, त्यांच्यावर सध्या देवपूर पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये संघटित गुन्हेगारी कायद्याच्या कलमांची वाढ करण्यात आलेली आहे. सदरील टोळीच्या एकूण पाठीमागच्या दहा वर्षातल्या कालखंडातल्या अभिलेखाचा जर आपण आढावा घेतला तर त्याच्यामध्ये एकूण सत्तावीस गुन्ह्यांचे त्या ठिकाणी आढळ येतो. सदर सत्तावीस गुन्हे हे साधारणपणे शरीराविरुद्धचे तसेच मालमत्तेविरुद्धचे आहेत. यामध्ये नरेश गवळी, आकाश पानथरे, रोहित सानप, ऋषभ शिरसाट, भुऱ्या उर्फ प्रणेश काकडे आणि नितीन एकनाथ पाटील अशा एकंदरीत त्याच्या नरेश गवळी आणि त्याच्या इतर पाच साथीदारांविरुद्धही संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या अ, नेतृत्वाखाली झालेली आहे. अशाच पद्धतीनं धुळे शहरात व जिल्ह्यात जे पण संघटित गुन्हेगारी त्या ठिकाणी कोणी क- करत असेल त्याचा बिमोड करण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. धन्यवाद.